म्हणजे माझ्या आबांना भिकाऱ्यासारखी कपडे घ्यायची?
काय बाप नाही, मी एक दुसऱ्याला भिकारी भिकारी म्हणत असतं का? काय भिकारी साथ भांडण घेतलं काय तुम्ही?
काय ग पोरी, डोळं का सुजले तुझं?
अहो आबा, कुठं काय काय नाही.
होय, जावई म्हणत होतं त्यांच्या डोळ्यात पाखरू का काय गेले, तुझं बी तसंच काय झालं नाही ना?
हा म्हणजे
एक सांगू पोरी, पाखरू नाही, जावयाचं वागणं टोचलंय तुझ्या डोळ्याला, होय ना?
आबा माफ करा तुमच्या पोरीला, माफ करा.
अगं आता माफी मागून काय उपयोग? मी सांगितलं तेव्हा ऐकलं असतं तर आज चित्र वेगळं असतं काहीतरी.
काय परश्या, इकडे काय करतोय?
काय झालं?
जेवला का नाही?
हा,
कशाचं जेवण घेऊन बसलाय? सासऱ्यानं माती कालवल्या माझ्या आयुष्यात.
माती घालवली म्हणजे काय केलं?
आता हो का, माझं लगीन जमाव तुम्ही सगळी होता,
हा, होतो की आम्ही.
हो होतो की.
मला काय वाटलं सासऱ्याच्या संमतीने सगळं व्हायला लागले, पण तसं नाही ना.
हो,
अरे तिथं आम्ही होतो की, तुझी सासू म्हणली तेव्हाच तर आबान तुझं लग्न लावून दिलं ना.
सासू काय एका महिन्यानंतर देवाघरी गेली, पुन्हा सासरा मोकळाच की मला छळायला.
खेळायला म्हणजे नक्की आबा करतोय काय रे?
मग काय नाही म्हणून सांगू.
लग्नाचा लाडू खाल्ला तरी बी त्रास आहे, नाही खाल्ला तरी बी त्रास आहे. नाही तरी बी मला खायचंच आहे, खाणारच मी तरी.
ए लाल्या, येडायच कर तू. माझ्या डोक्यात काय चाललंय, त्या परशान आरचीला कसं मदत करायचं ते माझ्या डोक्यात आहे. आणि तुझं काय दुसरं चाललंय बरं? हा
अरे त्या आबाच्या नादी लागू नको, लय तिरट डोक्याचा माणूस आहे, त्याच्या नादी आपण नाही लागायचं बाबा.
अरे नादी लागायचं नाही, नादी लावायचंय.
नादी लावायचं म्हणजे रे बाबा, आता तू बाय बन, तू का मला बाय बनायला तू?
हा
नाही बाबा, आपण नाही बाय बी बनणार. अजून माझं लगीन नाही झालं, परत पोरगी बी कोण देणार नाही मला. नाही नाही, दुसरं बघ काय ते तू.
अरे येड्या गप्र जरा, मी काय सांगतो ऐक की. हे बघ, आबा म्हणजे गावातलं सन्मानित प्रस्थ आहे. हा, आणि तसा तो तिरसट डोक्याचा माणूस आहे.
हा बाबा यार,
हा, त्याला सरळ मार्गाने आपण सांगायला गेलं तर ते आपलं काय बी ऐकणार नाही.
मग राहता काय आहे तुझ्या डोक्यात?
आणि एवढ्या रात्री ही जोडगोळी इथं कुठं म्हणायची? काय कार्यक्रम बिर्यक्रम आहे का गावात?
कार्यक्रम कसला करताय मामा? एखाद्याच्या आयुष्याची दोर सुटायला लागल्यानंतर फक्त त्याच्या मरणाच्या दशक्रियाचाच कार्यक्रम होऊ शकतो, बाकी काही नाही बघा.
काय रे नाना, काय झालं? म्हणजे असं का बोलतो?
आबा ही पातळी गाठील असं वाटलं नव्हतं मला.
काय राबा, तू कसला विचार करतोय?
नाही, काय तरी तुझ्या मनासारखं झालेलं दिसतंय, त्याशिवाय तू काय असं हसणार नाही.
तात्या, तूच लेका माझा खरं मैत्र आहे.
अरे हायच.
अरे मी जी मनाशी ठरवलं होतं त्याची सुरुवात केली काल. आता लवकरच मला जसं हवं होतं तसं होणार आहे, बघशीलच तू.
म्हणजे मनासारखं होणार आहे म्हणजे?
Gavakadchya Karamati, अरे Gavakadchya Karamati, बघा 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 गावाकडच्या करामती.